प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार जे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत, निलेशजी तापकीर माझ्यासोबत आहेत. निलेशजी, आपलं TIMES OF PUNEमध्ये हार्दिक असं स्वागत.
नमस्कार.
तुम्ही प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक आहात. त्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर लोहगाव आहे, विमाननगर आहे आणि वाघोली ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर नेमक्या उमेदवारी तुम्हाला भारतीय जनता पार्टीनं का द्यावी, हा माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे.
नमस्कार. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची आपण TIMES OF PUNEने दखल घेतली त्याच्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. बरं, मला उमेदवारी का मिळावी हा तुमचा प्रश्न आहे. 2013पासून मी भारतीय जनता युवा मोर्चाचा सरचिटणीस म्हणून 5 वर्ष काम केलं. त्याचबरोबर त्याच्या पुढं सरचिटणीस म्हणून 5 वर्ष काम केलं युवा मोर्चाचा. त्याचबरोबर तिथनं पुढं 3 वर्ष मी भारतीय जनता युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून वडगाव शेरी मतदारसंघाचं काम केलं. आणि त्याची दखल घेत आमचे जे अध्यक्ष होते अर्जुनजी जगताप यांनी मला फादर बॉडीचा उपाध्यक्ष केला. अशी माझी कारकीर्द ही गेल्या 2013पासूनची आहे. आणि लहानपणापासूनच मी हिंदुत्ववादी संघटनेशी जुडलेलो होतो, पण ॲक्टिव्हली मी 2013पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय.
एवढंच कारण पुरेसं आहे का की भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला उमेदवारी द्यावी?
हा माझा मागचा करिअर झाला, पण त्याच्याबरोबर पाहिलं तर प्रत्येक लोकांमध्ये मी आहे. माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून पण विविध उपक्रम मी घेतोय. आत्ताही तुम्ही पाहिलं तर माझ्या ऑफिसमध्ये गर्दीच आहे. त्याच्यामध्ये मी लोकांसाठी Aadhaar card, PAN card, driving licence, Ayushman योजना, त्याचबरोबर केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय.
लोहगाव, वाघोली आणि जे विमाननगरमध्ये आहेत, जे प्रामुख्याने तुम्हाला आता सर्वसामान्य जनतेला भेडसावणारे प्रश्न कुठले म्हणजे प्रामुख्याने दिसतात तुम्हाला?
सर, जेवढे प्रश्न आहे त्याला तुम्ही डबल करा, तेवढे सगळे प्रश्न आमच्या इथं आहेत. म्हणजे प्रश्न हा विषयच नाही, प्रश्नाचा पण प्रश्न जो आहे तो इथं आहे. सगळेच प्रश्न.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न आहे, उदाहरणार्थ इलेक्ट्रिसिटी पण आमची फ्लक्च्युएटिंग असती, त्याचबरोबर ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे, त्याचबरोबर ड्रेनेज लाईन नाही आहे, रस्ते नाही आहेत. आणि आमच्या शेजारी तुम्ही गेले महानगरपालिकेमध्ये, इथनं पुढं पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि गाव आहे तिथं सरोली, तर तिथलचे रस्ते बघा, तिथं लोक राहायला नाही आहेत, पण 4 पदरी रस्ते झालेले आहेत. आमच्या इथं लोक राहायला आहेत, पण अजून पण रस्त्यांची विल्हेवाट लागलेली आहे. थोडक्यात प्रश्न असा आहे की महानगरपालिकेकडनं आमच्या प्रभागाला सावत्रपणाचा दर्जा दिला जातो, हे मी ठामपणे सांगतो.
म्हणजे 2017 मध्ये समावेश झालेला आहे लोहगावचा महानगरपालिकेमध्ये आणि लोकांकडून टॅक्स वसूल केलं जातं पद्धतशीर, परंतु सोयी सुविधा नाही असं तुमचं म्हणणं आहे.
100%. आणि आमच्या इथले जो पण लोकप्रतिनिधी तिथं विचारायला जातो तर ते प्रशासन पण गेंड्याच्या कातड्याचं आहे, ते कुणालाच काही उत्तर देत नाही. त्यांना जरब त्याच दिवशी बसणार ज्यावेळेस आमचा इथनं उमेदवार निवडून जाणार, आमची सत्ता येणार, त्यावेळेस जेवढा त्रास त्यांनी दिलाय तेवढा आम्ही त्यांच्याकडनं कव्हर करून घेणार.
नक्कीच. आता जर भौगोलिक दृष्ट्या आपण जर पाहायला गेलं, लोहगाव आहे, विमाननगर आहे आणि वाघोली आहे. आता यामध्ये मला वाटतं लोहगाव, सॉरी, विमाननगर आणि जो वाघोलीचा परिसर आहे त्यापेक्षा भौगोलिकदृष्ट्या मतदार हे लोहगावमध्ये जास्त आहेत. तर आता तुम्ही एक पक्ष, ज्या पद्धतीनं तुम्ही पक्षाचं काम करताय भारतीय जनता पार्टीचं, तर तुम्हाला कसं काय वाटतं की किती लोकांना उमेदवारी लोहगावमधून मिळायला पाहिजे?
आता तुम्ही पाहिलं तर अराउंड 50 ते 55 हजार जे वोटर्स आहेत ते फक्त लोहगावमधनं बिलॉंग करतात. विमाननगरचा पोर्शन आहे तो 17-18 हजाराचा असावा, त्याचबरोबर सोमनाथ नगरचा आहे तोही त्याच दर्जाचा असावा, तसंच वाघोलीचं 23,000 आहे. तर सगळ्यात जास्त जो स्टेक आहे तो लोहगावचा आहे. आणि आमच्या पण उमेदवारांनी पार्टी अध्यक्षांना सांगितलेलं आहे की लोहगावमध्ये तुम्ही 2 उमेदवारी द्या, आम्ही डिमांड केलेली आहे. आता ते पक्षश्रेष्ठी ठरवतील काय करायचं आहे, पण आम्ही भौगोलिक परिस्थिती त्यांच्यासमोर मांडलेली आहे. जे प्रभारी आहेत गणेशजी बिडकर त्यांनाही आम्ही भेटून हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
समजा पक्षाने तुम्हाला तुमच्या जे पाठीमागच्या ज्या तुम्ही जे कार्य केलेलं आहे पार्टीच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, याचा विचार करून समजा तुम्हाला भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिलं आणि मायबाप जनतेने तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही सत्तेत आलात, नगरसेवक झालात, तर निलेश तापकीर याच्या स्वप्नातला प्रभाग क्रमांक 1, सॉरी, प्रभाग क्रमांक 3 कसा असेल?
आता तुम्ही मला विचारलं की तुम्हाला तिकीट काय मिळेल, मी डिस्टर्ब करतो थोडं. तुम्ही आत्ता बिहारचं इलेक्शन पाहिलं असेल, मोदीजींचं स्वप्न आहे की 1000 युवक मी राजकारणामध्ये आणणार आहे. आणि तुम्ही पाहिलं मैथिलीजी ठाकूर जे आहेत, वय वर्ष 25, अशा नव्या युवकालाही संधी देणारा आमचा पक्ष आहे. आणि देवेंद्रजींचंही म्हणणं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही युवकांनाच उभं करणार आहे. हा त्याच्या मागची एक जमेची बाजू आहे आणि मी त्या कॅटेगरीमध्ये बसतो असं मला वाटतंय.
तुमचा स्वप्नातला प्रभाग क्रमांक 3 कसा असेल?
स्वप्नातला प्रभाग क्रमांक 3 म्हणजे आता खूप जुन्यापासून पण कामं पेंडिंग आहेत. 5 वर्षामध्ये तर हे सगळं काम होणं खूप अवघड आहे. 60-70% काम होऊ शकतं. त्याचबरोबर पुढच्या 10 वर्षाचा विचार करून आपण प्रभागाची रचना करणार आहे. पण याच्यामध्ये आपण मुख्यतः ट्रॅफिकचा मुद्दा सोडूया, ड्रेनेज लाईनचा सोडूया, त्याचबरोबर पाण्याचा सोडूया आणि बाकीच्या पण ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यातनं कव्हर करूया.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, ब्युरो चीफ. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.